महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. घाम फोडीला काळ्या रामा त्या पाषाणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा. घाम फोडीला काळ्या रामा त्या पाषाणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा. चतुरवर्णी मनूची धरणी डोलारा गडाडला. चतुरवर्णी मनूची धरणी डोलारा गडगडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. तोफखाना रणात धडधडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. बहिष्कृताचा भारत बहिष्कृताची धरणी, केली प्रबुद्ध दिलराज तथागताच्या चरणी. बहिष्कृताचा भारत बहिष्कृताची धरणी, केली प्रबुद्ध दिलराज तथागताच्या चरणी. देता भीम दणका रूढीचा मणका, देता भीम दणका रूढीचा मणका, मोडताच तडाडला. मोडताच तडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.